नमस्कार, सरिताज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत डाळ पालक. तर आज आपण ढाबा स्टाईल डाळ पालक कसा करायचा ते बघूया. तर पालक ही सगळ्यात पौष्टिक आणि हेल्दी भाजी मानली जाते. खरं तर ती खाल्ली पाहिजे, पण लहानच काय मोठ्यांना पण ती एवढी मनापासून आवडत नाही. पण जर तुम्ही अशा प्रकारे डाळ पालक बनवला तर लंच असो डिनर असो मस्त वाफाळलेल्या भातावर सगळे एन्जॉय करतील. तर यासाठी आपल्याला लागेल एक वाटी तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे. तसंच इथे घेतलं आहे मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून आणि एक वाटी तुरीच्या डाळीसाठी दोन वाट्या बारीक चिरलेला स्वच्छ धुतलेला पालक घेतला आहे. तर कुकरच्या डब्यामध्ये पहिल्यांदा आपण घेऊया तुरीची डाळ, टोमॅटो आणि स्वच्छ धुवून बारीक चिरलेला पालक. तुम्ही पालकाचं प्रमाण कमी जास्त आवडीप्रमाणे कसंही जास्ती कमी करू शकता. यामध्ये आपण आता अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालायचं आहे आणि याला आपण वरणाची डाळ कशी तीन ते चार शिट्ट्या करून शिजवतो तसं कुकरमध्ये ठेवून मी इथे चार शिट्ट्या करून याला शिजवून घेणार आहे. चार शिट्ट्या झाल्यावर कुकर पूर्णपणे थंड झाला आहे आणि मग मी याला उघडून बघते तर आपली डाळ आणि पालक हे व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आपण याला रवीने हलकंच घोटून घ्यायचं आहे. अगदी वरणाला घोटतो तसं अगदी बारीक नाही घोटायचं, वरच्यावर अलगद घोटायचं आहे. तर आता मी एक लोखंडी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यावर घेऊयात दोन टेबलस्पून तेल. लोखंडी कढई असेल तर खूप छान आहे, नाहीतर तुम्ही नॉर्मल कढई वापरू शकता. तेल गरम झाल्यावर यामध्ये घालूयात दालचिनीचा एक तुकडा किंवा मी दोन छोटे तुकडे घातलेत आणि एक टेबलस्पून जिरं. जिरं छान उडलं की मग यामध्ये घालूयात एक चमचा बारीक चिरलेला लसूण आणि एक चमचा बारीक चिरलेलं आलं आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या मोठे तुकडे करून. तुम्ही आलं लसूण वेगळं घालण्यापेक्षा एक ते दीड टेबलस्पून आलं लसूण पेस्ट वापरू शकता. आता यामध्ये घालूयात कांदा. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की यामध्ये घालू पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर. हे मसाले आपण मंद गॅस करून एक अर्धा ते एक मिनिट चांगले परतून घेऊया. आता गॅसची फ्लेम मोठी करून आपल्याला शिजलेला डाळ आणि पालक घालायचा आहे, म्हणजे छान फोडणी बसते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. आता याचा थिकनेस जास्त आहे त्यामुळे मी यामध्ये पाणी घालते. साधारण अर्धा ग्लास पाणी मी इथे यूज केलं आहे. अर्धा ते पाऊण ग्लास लागेल. मला याचा थिकनेस अजून थोडासा पातळ हवा आहे म्हणून मी थोडं अजून पाणी घातलं आहे. तुम्ही हवा तसा थिकनेस ठेवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ आणि एक चमचा गरम मसाला पावडर किंवा तुम्ही गोडा मसाला पण वापरू शकता, त्यानेही छान चव येते. हे सगळं मिक्स करूया आणि याला उकळी फुटली की आपल्याला गॅसची फ्लेम कमी करून याला साधारण पाच ते सहा मिनिटं मंद आचेवरच उकळून द्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं डाळ पालक उकळून छान तयार आहे. फक्त आता याला तडका द्यायचा आहे, कारण आपण याला ढाबा स्टाईल बनवणार आहोत. तर तडका पॅनमध्ये म्हणजेच फोडणी पात्रात मी एक ते दीड टेबलस्पून तूप घेतलं आहे, साजूक तूप आहे हे. आणि तूप गरम झालं की यावर घालूयात कढीपत्त्याची पानं आणि लाल सुक्या मिरच्या आपल्याला यावर घालायच्यात. आणि हे दोन्ही आपल्याला एक मिनिटभर मंद आचेवरच आपण परतून घेऊया. आणि आता जो डाळ पालक आहे त्यावर आपल्याला गरम गरमच हा तडका लावायचा आहे याला. हे हलकंसं आपण मिक्स करून घेऊया. तर तयार आहे आपला अतिशय चविष्ट आणि ढाबा स्टाईल डाळ पालक. तर लंच असो वा डिनर, गरमागरम वाफाळलेल्या भातावर याची टेस्ट खूप अप्रतिम लागते. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. मी शंभर टक्के सांगते, सगळ्यांना हा अतिशय आवडेल. आणि कशी झाली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.